राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण मागच्या वेळी आपण सेंद्रिय मूग जो भुईमूग केला होता आणि ह्या सेंद्रिय भुईमूग आता आपला बऱ्यापैकी वाढलेला आहे. हा बघा, हा आता असा फुललेला आहे, त्याला फुलं आलेली आहेत. हे बघा, तर भुईमूग आपण जो केलेला आहे त्या भुईमुगाला आता फुलं आलेली आहेत आणि अशा आता फुलं आल्यानंतर आपण त्याचं जर उत्पन्न आपल्याला वाढवायचं असेल तर त्याचं पॉलिनायझेशन किंवा पॉलिनेशन तर परागीकरण होणं गरजेचं असतं. इतर इन्सेक्ट म्हणजे किडे परागीकरण करतातच, पण आपण त्याच्यापेक्षा अजून एक्स्ट्रा म्हणजे आपण जी शेती करतो त्या शेतीत अगदी त्याचं प्रॉपर उत्पन्न मिळावं म्हणून आपण आपल्या जी घरची जी वसाहत आहे पोयाची, हे बघा ही पोया म्हणजे जे पोवं जे मोहळ असतं त्याला आपण जे मधमाशा म्हणतो, तर त्या pollination साठी किंवा परागीकरणासाठी आपण इकडं आणून ठेवलेले आहेत आपल्या शेतात. तर याचा फायदा काय होतो की जे उत्पन्न आहे परागीकरण चांगल्या पद्धतीने होतं आणि फळांची संख्या वाढते. जी फळं येतात, जी फुलं येतात त्या फुलांच्यातलं जो काय परागीकरण दोन फुलांच्यावर मधमाशी फिरल्यानंतर मेल फिमेल म्हणजे नर मादी आणि अशा पद्धतीचं जे परागीकरण होतं, तर यामुळं जे आपलं उत्पन्न आहे ते अगदी चांगल्या पटीनं मिळतं. जर समजा तुम्ही अशी शेती करत असाल आणि कुणाला जर मधमाशीची वसाहत परागीकरणासाठी pollination साठी हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा स्क्रीनवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सॲप नंबर मी देत आहे. तर अशा पद्धतीनं आज आपला हा सेंद्रिय जो मूग केलेला आहे या सेंद्रिय मुगाचं आपल्याला उत्पन्न कसं मिळतं आणि कशा पद्धतीनं आपण याचं उत्पन्न घ्यायचं आहे, कशा पद्धतीनं अजून याचं जे आपण हार्वेस्टिंग करणार आहे ते आपण पाहायचं आहे. पण आता आपल्याला याची परागीकरणासाठी आपण मधमाशांचा उपयोग करून घेतला आहे. मागच्या वर्षी आपलं झालेलं जे उत्पन्न आहे आणि यावेळी आपण परागीकरण एक्स्ट्रा म्हणजे जादा होऊन आपल्याकडनं करण्यासाठी जी वसाहत आपण इथं ठेवली तर त्याचं कसं सगळं काम आता इथून पुढं होणार आहे याच्यासाठी तुम्ही म्हणजे सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहाच. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. इतरांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. जर कुणाला पोयाची वसाहत जर pollination साठी किंवा जर पाहिजे असेल तर संपर्क करा आमच्याशी. आणि इथंच आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.